गावच्या एका सभेत तुमच्याविषयी एकेरी शब्दाचा वापर झाला, हा एक प्रश्न. दुसरा असा की चंद्रकांत पाटीलांनी पहिल्यांदा तुमच्यावर टीका केली की राजांनी राजासारखं राहावं,
राजाने
राजासारखं राहावं,
राजासारखा
राजासारखं राहावं, राजासारखं वागावं,
राजाने राजासारखं राहावं.
हा चंद्रकांत पाटलांचा आरोप आहे. आणि दुसरा आरोप जो नरेंद्र पाटलांनी म्हणजे तुमचा एकेरी वापर केला आणि Maharashtra मध्ये Maharashtra त तुमच्याविषयी असा कधीच कुणी एकेरी वापर केला नाही.
नाही नाही, एक एक घ्या हो, दोघं पाटील आहेत त्यामुळे मिक्सिंग होतं.
त्या अगोदर चंद्रकांत पाटलांचं बघूया.
राजाने राजासारखं राहावं.
राहावं, राजासारखं वागावं,
राजा राजा मी राज लोकशाही जरी असली तर मनाने मी राजाच आहे, मन मोठं आहे माझं. मी म्हणून तर पहिल्यांदा त्यांना विचारा, ते जेव्हा निवडणुकीला उभं राहिले होते बऱ्याच वर्षापूर्वी पदवीधरमधनं, तेव्हा आम्ही त्यांना मतदान केलं म्हणून तर ते निवडून आले. ठीक आहे, ते भाग झाला. आता काय ती अक्नॉलेज करतील नाही करतील तो भाग सोडून आम्ही तर राहतोच आहे. आता त्यांच्या त्यांचा तर बघण्याचा अँगलमध्ये बदल झाला असेल तर मग त्या संदर्भात मला काय बोलायचं नाही. आणि दुसरे आपले मिशी मिशीवाले पाटील काय म्हणाले,
तुमचा एकेरी उल्लेख केला, कुठेही बोलवा मी यायला तयार आहे.
बर काय ते चर्चेला बोलायचं का तू देखणं आहे म्हणून बोलायचं का ती पोरगी आहे म्हणून बोलायचं, बोलायचं कसं करतं
नाही, याचा अर्थ तुमची दहशत नाही हे त्यांना दाखवून द्यायची होती.
जसे नाहीच आहे. आता काय झालंय हरीश, हो हरीशराव,
हा.
ह्या सगळ्या ह्यांच्या ज्या माकड चालली आहे ना, पीळ पीळ पीळ, मग म्हातारीला पीळ, मिशाचं पीळ, म्हातारीला पीळ आणि मग गिळ, हे यांचे जे माकड खेळ चालू चालू जे आहेत याची मला आता वेळ नाही. पण एक सांगतो, चॅलेंज एक्सेप्टेड, आणि असं तसं नाही, चॅलेंज फुल्ली एक्सेप्टेड.
काय उत्तर देणार?
सांगतो ना, तसं जर गाठायचं तर कुठं पण गाठू शकतो. गाठायचं नाही बाबा, मला दाखवून द्यायचं आहे की हे लोक, ह्या लोकांनी या म्हणजे वडील कैलासवासी अण्णासाहेब पाटील त्यांनी जो विचार मांडला, असंघटित कामगारांना संघटित करून जास्तीत जास्त सुरक्षित करण्याचा जो विचार त्यांनी मांडला आणि त्याला साथ दिली यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, पवार साहेब. तर त्या संदर्भात यांनी किंवा त्या या त्या उलट यांच्या तर एवढ्या तक्रारी आहेत. मी आता ठरवलं आहे, मी not for others, म्हणजे पण नंतर काहीतरी बॉम्बेला जाणं येणं होतं, रस्त्याचं आहे, एक महिन्यातनं एखादं दिवस द्यायचं, ऑफिसमध्ये एक फुल टाईम दोन तीन माणसं बसून ठेवायचे, कोणाच्या काय तक्रारी नाहीतर इथं बसतात, दिल्लीला बसतात, पुण्याला बसतात, संपूर्ण तपशील येईल. आणि काय भाषा काय, हं? सगळे सज्ज झालेले आहेत, हे फाडीन ते फाडीन, हे महिलांनी समोर जायचंच नाही ना.